आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
जत शहरातील नगरपालिकेच्या अनागोंदी कारभारामुळे जत शहरातील नागरिक झाले त्रस्त. सामाजिक कार्यकर्ते सुशील कांबळे यांनी दिला आंदोलनाचा इशारा. जत शहराबाहेरील असणाऱ्या नगरपालिकेच्या कचरा डेपोवरती मोठ्या प्रमाणात शहरातील कचरा टाकला जातो. तेथे मेलेली लहान मोठी जनावरे टाकली जातात. ती जनावरे तेथे उघड्यावर पडून त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दुर्गंधी व जंतू पसरत आहेत. याकडे तेथे आजूबाजूला असणाऱ्या लोकवस्तीला व कचरा डेपोवरती काम करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना त्याचा मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. यांच्यामुळे येथील लोकवस्ती, कर्मचारी व शहरामध्ये साथीचे रोग येत आहेत. तरी मेलेल्या जनावरांना तेथे मोठा खड्डा काढून त्याची विल्हेवाट लावावी व शहरातील सर्व मांस मच्छी विकणाऱ्या सर्व विक्रेत्यांना एक नोटीस देऊन त्यांना सर्वांना सक्त ताकीद देण्यात यावी की त्यांच्या दुकानातील सर्व घाण ही एका ठिकाणी गोळा करून रात्री येणाऱ्या घंटागाडीमध्ये टाकावी, अन्यथा त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात यावी. तसेच सर्व मेडिकल स्टोअर व लहान दवाखान्यांनाही नोटीस करावी व त्यांनाही सांगण्यात यावे की त्यांच्या मेडिकल व हॉस्पिटलमधील कचरा व घाण, त्यांच्यामध्ये सुई, ब्लेड तसेच सलाईन बॉटल इत्यादी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रस्त्यावरती उघड्यावर टाकल्या जातात. याचा प्रचंड मोठा त्रास येथील नागरिकांना सहन करावा लागतो. स्मशानभूमीजवळ मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य पसरले असून याबाबत जत नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना अनेक वेळा लेखी व तोंडी निवेदन देऊनही याकडे मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष होत असून येणाऱ्या चार दिवसात हा कारभार न सुधारल्यास जत नगर परिषदेवरती तीव्र आंदोलन करू, असा इशारा जत येथील सामाजिक कार्यकर्ते सुशील कांबळे यांनी एका निवेदनाद्वारे दिला आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.